नमस्कार, मी प्रिया. आपल्या सर्वांचं माझ्या पुस्तकांच्या विश्वात मनापासून स्वागत. आज आपण लेखक व्यंकटेश माडगुळकर यांच्या नागझिरा या कथासंग्रहातील एक छोटीशी कथा पाहणार आहोत. मरण. चारा खाऊन जगणारे प्राणी हे क्रूर पशूंचे अन्न आहे. हात असणारे हात नसणाऱ्यांना खातात. शूर प्राण्यांचे अन्न भित्रे प्राणी असतात असे मनुस्मृती सांगते. नागझिरा तलावाकाठच्या माझ्या 21 दिवसांच्या मुक्कामात एक गवा, एक कांचनमृगी, एक मोठा वराह आणि एक राजहंस ह्यांची मरणे मी पाहिली. ऐन मे महिन्यात 12-13 उष्णतामान असणारा प्राणी, पशु, पाखरे ज्या वेगाने जंगलात येत आणि ज्या पद्धतीने तलावातील पाण्यावर पडत ते पाहून पाण्याला जीवन का म्हणतात हे मला कळले. हे चार प्राणी कसे गेले हे पाहिल्यावर मला मरण थोडेफार दिसले. हा काळ्या रंगाचा पुष्टगवा इथल्या लोकांनी लंगडताना पाहिला होता. तळ्याच्या आसमंतात तो दृष्टीला पडत असे. तो थोडा चालून जाई आणि मटकन खाली बसे. ह्या सर्व जंगलात गव्यांचे जे चार कळप मला पुढे वरचेवर आढळले त्यापैकीच कोणत्या तरी कळपातून हा आपणहून वेगळा झाला होता. आपण आता थोड्या दिवसांचे सोबती आहोत हे त्याला कळले असावे. उपजत बुद्धीनेच तो आपल्या बाहीबंदकीतून बाजूला झाला असावा. 7 मेच्या सकाळी माणसे सांगत आली की रानहल्या मरून पडला आहे. तलावाच्या दक्षिण बाजूला थोडे चालून गेलो. अजून धुळीने भरलेल्या रस्त्यावरच होतो. तोवर कुजल्या मांसाचा वास आला. डाव्या बाजूला टेकडी होती. अडचण चढून झाड झाडोरा गवत यातून वाट काढत गेल्यावर 50 एक यार्डांवर एका कोरड्या ओघळीत ते रानचे वैभव अचेतन होऊन पडलेले दिसले. दरड उतरताना तो उजव्या अंगावर कोसळला होता. पाठ आमच्याकडे होती. डावा फरा पाय अधांतरी होता. मान मुरगळलेली होती. निळ्या मोठ्या माशा घोंगावत होत्या. काळ्या रंगावरून दिसतच होते की हा तरणा खोंड नव्हता, पूर्ण वाढलेला होता. वजन 1200 ते 1500 पाऊंडांपर्यंत असावे. लांबी 10 फूट 9 इंच होती आणि उंची 6 फूट 1 इंच. काही दिवस आजारी असूनही हा रोड झालेला दिसला नाही. तानसू मेश्राम म्हणाला, हा सड रोगाने मेला. म्हणजे कोणता रोग, तो का होतो हे मला कळले नाही.
सुट्टीच्या दिवशी आसपासच्या गावातील लोक बैलबंडी घेऊन सहलीला येत. त्यांचे बंडीचे बैल तलावातील हिरव्या गवतात चरताना बघूनच मला वाटले होते की हे जर काही आजारांचे बीज ह्या गवतावर ठेवून गेले तर रात्री ह्याच ठिकाणी पाण्यावर आणि चाऱ्यावर येणाऱ्या गव्यांना, सांबरांना, नीलगाईंना, कांचनमृगांना धोका होत असणार. माझा हा आपला संशय होता, त्याला आधार काही नाही. काल दिवस मावळल्यावर केव्हा तरी गवा कोसळला असावा. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तरस, कोल्हे ह्या मंडळींना वर्दी मिळालेली दिसली नाही. एवढ्या रात्रीतून त्यांनी काही भाग नक्कीच उडवला असता. फार अडचणीची जागा नव्हती, तरी घारी, गिधाडे, कावळे ह्यापैकी कोणी दिसले नाही. पिकावर DDT फवारण्याचा उपक्रम सुरू झाल्यामुळे पशूंच्या अंगात DDT साठू लागली आणि मेलेले पशुभक्षण केल्यामुळे ही पाखरे कमी कमी होत गेली म्हणे. फॉरेस्ट गार्डच्या म्हणण्यानुसार आता एक तर हे मरण नोंदवले पाहिजे, शेजारच्या गावाहून कातडे काढण्याचे काम करणारे लोक बोलावून आणले पाहिजेत आणि कातडे व शिंगासकट डोके ट्रॅक्टरवर लादून भंडाऱ्याला वन खात्याच्या कचेरीत धाडले पाहिजे. ही सगळी कायद्यानुसार करण्याची गोष्ट असल्यामुळे माझा थोडासा हिरमोड झाला. रात्रभर माणसाने बसण्यासाठी जागा फार अडचणीची होती. जवळपास मचाण करण्यासारखे झाड नव्हते. तरीसुद्धा रात्री काही वेळ इथे बसावे आणि कोणकोणती जनावरे येतात ते पाहावे असे मला वाटत होते. रानडुकरेही वेळप्रसंगी मेलेल्या गुरावर येतात असे ऐकले होते. त्याचा पडताळा घ्यायचा होता. शिवाय आहेत आहेत म्हणतात ती रानकुत्री आतापर्यंत तरी दृष्टीला पडली नव्हती. माझ्या ह्या बेताला कोणी टेकू दिला नाही. तिसऱ्या प्रहरी केव्हा तरी कातडी काढणारे दोन लोक आले. त्यांनी गव्याचे कातडे शिंगासह डोके काढले आणि ते सर्व ओझे घेऊन वनखात्याच्या भंडारा येथील कचेरीकडे रवाना झाले. तिथल्या गुरांच्या डॉक्टरांकडे चिठ्ठी पाठवली होती. त्यांनी अँथ्रॅक्स म्हणजेच सड रोगाने गवा मेला असे कळवले आहे. मग अगदी सकाळी बातमी कळली की बिबळ्याने चितळ मारले आहे. ही जागा माझ्या राहत्या ठिकाणासमोर तलावाच्या पलीकडे होती. तलावाला वळसा घालून पलीकडे गेलो तर अगदी पाण्याकाठीच गवतात चितळ पडले होते. ही कांचनमृगाची मादी होती. वय 2 वर्षांचे असावे. पहाटे तळ्यावरून पाणी पिऊन जाताना ही मारली गेली असावी.
पोटाचा बराच भाग खाल्लेला होता. काळीज अर्धे अधिक खाल्लेले होते. फुफ्फुस संपूर्ण तसेच होते. मादी लांबीने 63 इंच होती, उंचीने 32 इंच आणि वजन 35 किलो. एकूणच थोडाच भाग खाल्ला होता. शिवाय पोटला शेजारीच होता, लांब काढून टाकला नव्हता. हे काम बिबळ्याचे का रानकुत्र्याचे ह्याविषयी माझ्या मनात संभ्रम निर्माण झाला. बिबळ्याने मारले म्हणावे तर 1. सर्वप्रथम काळीज, फुफ्फुस सर्व खाऊन टाकायला हवे होते. 2. पोटला काढून 4-5 फुटांवर टाकायला हवा होता. आणि 3. परत जाताना चितळ ओढून नेऊन अडचणीत झाकून टाकायला हवे होते. ह्या संदर्भात जॉर्ज शेल्लरने केलेला आणि नोंदलेला प्रयोग इथे सांगावासा वाटतो. मध्य प्रदेशातील कान्हा किसली ह्या अभयारण्यात वाघांचा अभ्यास करण्यासाठी तो 14 महिने राहिला होता. जुलै महिन्याच्या 9 तारखेला शेल्लर राहिला होता. त्या निवासानजीकच्या छपरात शिरून बिबळ्याने 30 पौंड वजनाचे कोकरू रात्री कधीतरी पळवले. शेळीला धक्का लावला नाही. बिबळ्या भक्ष्य कसे मारतो, कसे आणि किती खातो हे पाहायला मिळावे म्हणून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शेल्लरने ही शेळी आपल्या झोपण्याच्या जागेपासून 35 फूट दूर असलेल्या झाडाला बांधून ठेवली. रात्री 10:55 गळा धरलेल्या शेळीचा आवाज आणि धडपड ऐकू आली. बॅटरीचा झोत टाकून पाहताच दिसलं की शेळी एका अंगावर पडली आहे. बिबळ्या तिच्याकडे पलीकडून बूड टेकवून बसला आहे. हा मध्यम आकाराचा आणि अदमासे 100 पौंड वजनाचा होता. त्यानं शेळीचा गळा दातांच्या पकडीत गच्च धरलेला होता. शेळी पाय झटकत होती. तिच्या पाठीची धनुकली वळत होती. बिबळ्या 3 वेळा खाली दबला. हिसडा देऊन त्यानं दातांची पकड नीट केली आणि पुन्हा बसला. 5 मिनिटांनी शेळीचा प्राण गेला. पुढे 5 मिनिटे बिबळ्या तसाच गळा धरून होता. पुढची 30 मिनिटं त्यानं शेळी ओढून नेण्याचा प्रयत्न केला. बरीच ओढाओढ केली, पण ती शेळी पक्की बांधली होती, त्यामुळे त्याला ती ओढून नेता आली नाही. शेवटी नरड्याचे रक्त दोनदा चाटून त्याने खायला सुरुवात केली. बिबळ्याची खाण्याची पद्धत ठरलेली आहे. वाघ प्रथम फरा खातो, तर हा छातीच्या फासळ्या आणि कमरेचे हाड यांच्यामध्ये खायला सुरुवात करतो. दातांनी चावा घ्यावा, ओढावे, स्नायूंचे तुकडे फाडून काढावेत. असे करता करता बरेच मोठे भोक त्याने शेळीच्या शरीराला पाडले.
कलेजीचा तुकडा काढून खाल्ला. पोटला, आतडी ओढून काढून 5 फूट दूर टाकली, खाल्ली नाहीत. 1 वाजता शेळीपासून 25 फुटांवर जाऊन त्याने तासभर विश्रांती घेतली आणि पुन्हा येऊन 15 मिनिटे खाऊन दिसेनासा झाला. 3:30 वाजता पुन्हा आला. 10 मिनिटे थोडं खाल्लं. 4 वाजता गेला. गपुरा, मूत्रपिंड, कलेजी हा भाग त्याने पूर्ण खाल्ला होता. एक फुफ्फुसही खाल्ले होते. मांडीच्या आतल्या भागाचे मांस, फासळ्या आणि कंबर ह्यामधलं मांसही खाल्लं होतं. या पहिल्या रात्री तो एकूण 60 मिनिटं खात होता आणि एकूण 17 पौंड मांस त्यानं खाल्लं होतं. एकूण 4 रात्री तो आला. एकूण 185 मिनिटे त्याने खाल्ले आणि 72 पौंड वजनाच्या शेळीपैकी 16 पौंड पोटला आणि आतडी, 16 पौंड डोकं, हाड आणि इतर काही भाग वजा करून 54% शेळी खाल्ली. म्हणजे एकूण 40 पौंड मांस खाल्ले. शेल्लरने दिलेली ही माहिती. आता ही कांचनमृगी रानकुत्र्यांनी मारली म्हणावे तर पोटला, आतडी शिल्लक राहिली नसती. रानकुत्री तीही खाऊन टाकतात. त्यांना कसलाच विधिनिषेध नसतो. बिबळ्याचा असावा ह्याला आणखी एक पुरावा असा की रात्री तळ्याच्या ह्या बाजूला हिंडताना श्री जोशी आणि गाडे ह्या दोघा वनाधिकाऱ्यांनी आदल्या रात्री 2 बिबळे ह्या जागी पाहिलेले होते. तानसू मेश्राम हा अनुभवी रानकाड्या मला म्हणाला, मी पहाटे 4 वाजता गडबड ऐकली. मृगी बिबळ्यानेच मारली, पण त्याला तितकासा अनुभव नसावा. बिबळ्या ह्या कामी नवखा असावा. माझा संभ्रम शेवटपर्यंत कायम राहिला. तपासणी झाल्यावर लोकांनी चितळ लागोलाग उचलले. माझ्या निवासापलीकडेच जमिनीवर डहाळे अंथरून त्यावर टाकले आणि चिराचिरी चालू केली. मृगी थोडीशीच खाल्ली होती. म्हणजे ती रानकुत्री किंवा बिबळ्या ज्या कोणीही शिकार मारली तो पुन्हा आज काहीतरी मारणारच. तेव्हा शिकार उचलून नेण्याऐवजी तिथेच राहू दिली असती तर बरे होते. पण जंगलातील माणसे सदा भुकेलेलीच असतात. रानकुत्री काय किंवा बिबळ्या काय, कोणाच्याही तोंडचा घास काढून आपले पोट भरण्याकडे त्यांचा ओढा असतो. प्रागैतिहासिक काळातील माणसंसुद्धा अशीच काहीशी करत नव्हती का? हिंस्त्र पशु मारलेली शिकारच ती माणसे बळकावीत. आरडाओरडा करून, थोडे धोंडे फेकून ती शिकारी पशुला धुडकावून लावीत.
रात्री मी पुन्हा 8:30च्या सुमारास तळ्यापलीकडे क्रांचनमूक कोकताना ऐकले. बहुधा त्यांनी बिबळ्या पाहिला असावा, कारण रानकुत्री रात्री शिकार करीत नाहीत म्हणे. सकाळी किंवा संध्याकाळीच करतात. मृगीचे पोट अनायसे हाती आले होते. मे महिन्यात ह्या जातीचे खाणे काय असते हे पाहण्यासाठी चारवट काढून तपासले तर त्यात गवत, पाने तर आढळलीच, पण मोहाची फुले, चारोळीच्या बिया, तेंडूची फळेही आढळली. 22 मे दिवशी सकाळी जयराम चौकीदार मला सांगत आला, साहेब, रानकुत्र्यांनी डुक्कर मारलाय, बघायला चला. तळ्याच्या बंधाऱ्यापलीकडे जो नाला होता तो ओलांडून जनावरे पाण्यावर जाता येता जी वाट पडली होती त्या वाटेने गेलो. इथे पुन्हा कोरडा ठणठणीत असा नाला होता. ह्या नाल्यात मोठमोठ्या दगडात भला मोठा वराह आडवा पडला होता. त्यालाही पोटाच्या बाजूनेच खाल्ले होते. पोटला आतडी कुठे दिसली नाहीत. कलेजीचा एक तुकडा 7 फुटांवर आढळला. फुफ्फुस 10 फुटांवर ओढून नेलेले दिसले. निळ्या माशा घोंगावत होत्या, पण वास नव्हता. 2 नर, एक मादी आणि 5 महिने वयाची 6 पोरे जंगलात वावरताना दिसत होती. ह्या तिघा जणांनीच हा वराह मारला असावा. कलेजी आणि फुफ्फुस ओढून नेण्याचा खटाटोप पोरांचा असावा. नागझिरा अभयारण्यापासून 12 मैलांवरच्या मसवाणी गावचा कोणी केवलराम नावाचा मजूर तेंडूची पाने गोळा करण्यासाठी नाल्याकाठी हिंडत असताना त्याच्या नजरेला हा मृत वराह पडलेला होता म्हणे. मी केवलरामला विचारले, तू डुक्कर पाहिलास तेव्हा कुत्री होती का? जी हो. किती होती? भली खंडीभर होती सर. सगळी मोठी होती का? लहान मोठी दोन्हीही होती सर. याचा उघड अर्थ होता की केवलरामने बारकाईने काही पाहिले नव्हते. डुक्कर कुत्र्यांनीच मारला होता. ही मंडळी अजून आसपास जाळीत लक्ष ठेवून बसलेली असणार म्हणून नाल्यात उतरलो. 8-1 फूट रुंदीचे दगडांनी भरलेले पात्र पार केले आणि दरड चढून पलीकडे गेलो. 20-1 फुटांवर पुन्हा थोडा सपाट नाला, झाडे झुडपे, गवत, वेली होत्या. त्या उतरताच कुत्र्यांचा रागीट गुरगुराट ऐकू आला आणि समोरच्या जाळीतून तांबड्या रंगाची झुपकेदार लांब शेपट्या असलेली 2 कुत्री वर पळाली. पाठोपाठ 6 पिल्लेही दिसली. दाट झुडपात दिसेनाशी झाली. पाण्याकाठची मृगी कोणी मारली हा जसा संभ्रम राहिला तसा आता राहिला नाही. कुत्र्यांनीच डुक्कर मारला होता.
पुन्हा परत येऊन नाल्यात उतरलो आणि अधिक चौकशीला लागलो. डुकराची लांबी 5 फूट 2 इंच होती आणि उंची 31.5 इंच. पाठीवरचे केस साफ भादरलेले दिसले. मानेपासून शेपटापर्यंत 33 इंच लांब आणि 8.5 इंच रुंद असा हा भादरलेला पट्टा होता. हा कशाचा? राडीत लोळून अंगावर मातीचा लेप बसवून घेऊन कृमीकीटकांना पाठीवरून झिंजाडून टाकण्यासाठी डुकरानेच वारंवार झाडाच्या कठीण खोडाला पाठ घासून हे जाड आणि ताठ केसांचे जंगल साफ केले असले पाहिजे. गळ्याला लठ्ठ वळ्या होत्या. तिथे उजव्या पायाच्या वर एक लिंबाएवढा खळगा होता. ती बहुधा बंदुकीतल्या गोळीची निशाणी असावी. आमची ही मोजमापे चालू आहेत तोवर गिधाडे उतरावीत तशी 7-8 माणसे कुठून तरी येऊन दाखल झाली. आज चांगले चमचमीत कोरड्याच खायला मिळणार हा भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आम्ही मापे घेण्यात फालतू वेळ दौडत होतो. असा जसजसा जास्त वेळ जाईल तसा ह्या उन्हाळ्याच्या दिवसात डुक्कर बिघडत जाईल म्हणून त्यांचा जीव वरखाली होत होता. तानसू एकवार मला म्हणाला होता ते खोटे नव्हते. तो चांदण्या रात्री राहत्या खाटल्याशेजारी गवतात सतरंजी टाकून पडला असताना म्हणाला होता, साहेब, आम्ही लोक राक्षस वंशाचे. दिसले ती वस्तू गिळण्याकडे आमचा आधी ध्यान जातं. हा डुक्कर असाच इथे टाकावा आणि रानकुत्री किती आहेत, ती किती आणि कशी खातात याची चौकशी करण्यासाठी आडोशाला बसावे असा विचार आम्ही बोलून दाखवताच मंडळींचे चेहरे पडले. नाल्याच्या कडेशी इथे तिथे दगड बघून टेकलेली मंडळी एक एक उठून जाऊ लागली. वजन करण्यासाठी डुक्कर तोडणे आवश्यक होते. आमच्यासोबत सदैव राहणारा म्हातारा कटू तेवढा मदतीस तयार झाला. पण झाडणावर चालणारी त्याची डहाळे कुऱ्हाड डुकराच्या चिवट कातडीवर अजिबात चालेना. घावावर घाव घातले आणि रबरावर मारल्याप्रमाणे कुऱ्हाड उलटून वर येऊ लागली. तेव्हा हतबल होऊन कुऱ्हाडीचा माथा डुकरावर टेकवून तो कुशीत उभा राहिला. डुक्कर खायला मिळणार नाही म्हणून नाराज झालेल्या मंडळींपैकी काही अजून उकिडवी बसून मजा बघत होती. ती ख्या ख्या हसू लागली. ही सगळी जंगलातल्या ह्या ना त्या कामावर रोजगाराने आलेली परगावची मंडळी होती. जंगल खात्याचा त्यात कोणी नसावा. कटूला डुक्कर तोडण्यासाठी मदत करायला कोणी पुढे येईना. शेवटी आम्ही अशी घोषणा केली की कुत्र्यांसाठी एखादा भाग ठेवून बाकी डुक्कर लोकांनी न्यावा.
ही घोषणा होताच तात्काळ उत्साहानं काही लोक पुढे सरसावले. हाका आरोळ्या झाल्या. पांगलेले लोकही आले. कोणी जवान पोरगा आपला परशु परजीत आला आणि बाभळीची गाठ फोडावी तसा डुकराच्या मानेवर दणके हाणू लागला. दणादण असे काही घाव झेलल्यावर डुकराच्या काळ्या कातडीवर पांढरी गुलाबी रेख उमटली. ती धरून पोरगा नेटाने घाव घालत राहिला. प्रथम मुंडके, मग पुढचा एक एक असे दोन्ही फरे, फासळ्या, मागचे फरे, फासळ्या असा डुक्कर वेगळा होताच आम्ही 10 किलोच्या काट्याने वजने केली तर खाल्लेला भाग वजा जाता 77 किलो भरले. मग मागचा एक मोठा फरा आणि फासळ्या एवढा भाग होता त्या ठिकाणी राहून देऊन बाकीचा डुक्कर लोकांनी डोक्या खांद्यावर चढवला आणि हर्षभरीत असे एका मागोमाग एक दरड चढून जंगलात दिसेनासे झाले. नाल्याची दरड भली 12-15 फूट उंच होती. एवढ्या उंचीवरून डुक्कर खाली पाषाणात कोसळला होता. केवळ 3 कुत्र्यांनी केलेली ही शिकार बघून मी विस्मयचकित झालो. एवढा बळकट आणि प्रचंड जनावर ह्या एवढ्याशा कुत्र्यांनी कोणती युद्धनीती वापरून गारद केला असेल? त्यांच्या शौर्याची आणि रणकौशल्याची तारीफ करावी तेवढी थोडीच. एका कुत्र्याला साधारणतः 2 पौंड मांस पुरे व्हावे असा हिशेब करून आम्ही एकूण 22 किलो डुक्कर मारल्या जागी ठेवला आणि नाल्याच्या उंच काठावर एक भले मोठे उंच वारूळ होते, त्याच्या आडोशाला पालापाचोळा साफ करून बसलो. मारुतराव चित्तमपल्लींना फोटो मिळवायचा होता. झाडांच्या गर्दीत ट्रिपाय पाखरे किंचाळत होती. मांसाचा पत्ता सगळ्यात आधी त्यांना लागला. सावधपणे ती डहाळ्या उतरू लागली. 1, 2, 3 करता करता 4-5 पाखरे जमा झाली आणि खाली झेपावत चक्क डुक्कर खाऊ लागली. उन्हं भलतेच तापले होते. आम्ही आडोसा सावली केली नव्हती, कारण तेवढा वेळ नव्हता. उन्हाचा सणका फार जाणवू लागला. ट्रिपाय पाखरे सोडल्यास डुकरावर कोणीही आले नाही. येताना पाणी आणले नव्हते. भूक बोलू लागली तेव्हा हिरमुसले होऊन आम्ही परत मुक्कामावर आलो. कुत्री आली नाहीत. आमच्यावर डोळा ठेवून ती आसपासच्या जाळीत दडून बसलेली असणार. दुपारी 4:30 वाजता जाऊन पाहिले, डुक्कर होते तसेच होते, पण पलीकडे झुडपाआड कुत्री दिसली. आम्हाला बघून त्यांनी पुन्हा गुरगुराट केला. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र 10 वाजता काही मांस शिल्लक नव्हते. ठेवल्या जागेपासून 150 फुटांवर फासळ्यांचा सांगाडा तेवढा दिसला. 22 किलोंपैकी 500 ग्रॅम हाडे तेवढी शिल्लक राहिली होती. फासळ्यांशी कुत्र्याची पोरे खेळली असावीत.
कुत्री कुठे दिसतात का म्हणून नाल्या नाल्याने खाली गेलो. इथे एका झाडाच्या बुंद्यातून निघालेल्या मुळ्याच्या पसाऱ्यामुळे खोलगट ओलसर झरा होता. पाणी सुकले होते. त्यात काही खाणारी घोरपड दिसली. माझी चाहूल लागताच ती मुळ्याखाली बिळात शिरली. कुत्र्याच्या विष्ठेत घोरपडीच्या कातडीचा तुकडा मिळाला होता. तेव्हा कधीकधी रानकुत्री ह्या घोरपडीचाही फराळ करीत असावीत हा अंदाज बळकट झाला. थोडा पुढे जाऊन मी नाल्याच्या दगडावर असलेल्या एका मोठ्या वृक्षाच्या बुंद्याआड दडून पाहत राहिलो. इथे भपकन वास आला. तो बिबळ्याच्या मूत्राचा होता. कधीतरी इथे उभा राहून त्याने तुरतुरी बुंद्यावर सोडली असली पाहिजे. हा वास बराच काळ राहतो. काही वेळ मी खोडाला चिकटून होतो. उकाडा प्रचंड होता. उन्हाने तापलेली कुत्र्याची सहाही पोरे दुडदुडत आली होती आणि माझ्यासमोर 60-70 फुटांवर नाल्याच्या गार दरडीला चिकटून घोळामेळाने फतकन बसली. बसली तीसुद्धा एकमेकांच्या अंगावर पडल्यासारखीच. जिभा तोंडाबाहेर लोंबत होत्या. भरपेट डुक्कर हाणल्यामुळे पोटे लोंबत होती. डोळ्याला दुर्बीण लावून मी पाहत होतो. तेवढ्यात गुलाबदाणीतून गुलाब पाण्याचा शिडकावा व्हावा अशी पावसाची एक मजेशीर सरही येऊन गेली. मागोमाग स्तने लोंबणारी पोरांची आई आली. कान उभे, जीभ बाहेर. पोरांच्या मागे 6-7 फुटांवर तीही गार मातीला लवंडली. मग नर आला. कान उभारून तो सावधपणे चौफेर बघत होता. पोरे आणि त्यांची आई होती तिथे तो बसला नाही. दरड चढून वर गेला. त्याच्याकडे टेहळणीवर राहून पोरांचे रक्षण करण्याचे काम असावे. दुसरा नर मात्र कुठे दिसला नाही. कदाचित तो पलीकडच्या उमाठ्यावर राहून लक्ष ठेवीत असावा. मारुतराव चित्तमपल्लींच्या कॅमेऱ्यातली फिल्म संपली. ती पुन्हा भरताना चाहूल लागून पोरे आई पसार झाली. मी राहत होतो त्या तळ्यात पानपाखरे फारशी नव्हती. तळ्यात पानकणसे, लवाळी अशा वनस्पती नव्हत्या. अगदी पाण्याच्या काठाशी झाडझाडोराही नव्हता. भल्या मोठ्या वाड्यात दोनच माणसे असावीत तसे पांढरे काळे दोन करकोचे तेवढे दिसत. शिवाय 7-8 गायबगळे होते. तळेगावकर हे एवढेच. ही उणीव भरून काढण्यासाठी की काय कोण जाणे, वनखात्याने राजहंसाच्या 3 जोड्या तळ्यात आणून सोडल्या होत्या. दिवसभर एकमेकांच्या संगतीने ही पाखरे पाण्यात पोहत असत. एरवी तळ्याच्या काठी हिरवळीवर उभी राहून पंख वाळवताना, साफ करताना दिसत.
अंधार पडल्यावर तळ्यातल्या पाण्यावर कोणी जनावर आले की मोठमोठ्याने कोकालत. त्यांचे ते ओरडणे केवढे तरी मोठे वाटे. ही सहा पाखरे म्हणजे तळ्याचा आवाज होता. 13 तारखेला संध्याकाळी 5:30च्या सुमारास मी माझ्या निवासापुढे हिरवळीवर खुर्ची टाकून निवांत बसलो होतो. तर डावीकडे पार पलीकडे जयराम चौकीदार कपाळावर हात ठेवून शोधक नजरेने तळे धुंडाळताना दिसला. जयरामची नजर फार बारीक होती. आवारातली लहान सहान वस्तू नाहीशी झाली तरी ते त्याच्या नजरेतून सुटत नसे. उन्हात हडकण्यासाठी बरेच दिवस माझ्या खोलीबाहेरच्या झाडाच्या खोडांवर टांगलेली चितळनाराची शिंगे आणि जबड्याची हाडे एके दिवशी आत आणून ठेवली. वाटले कोणी नेईल, तर काही मिनिटांनीच जयराम माझ्याकडे येऊन म्हणाला, साहेब, झाडावर शिंगोटी दिसत नाही, आणून आत ठेवली का रे? मग असू द्या. मला वाटलं येणाऱ्या जाणाऱ्यांपैकी कोणी कामगारानं लांबवली. जराशाने हातात पांढरे पांढरे असे काही लोंबते घेऊन कॅन्टीनवाल्याच्या शेडकडे जाताना मी त्याला पाहिले. त्याच्या हातात काय आहे त्याचा अंदाज आला नाही. लांब होता तरी ओरडून विचारले, काय रे जयराम? तो तिकडून ओरडला, ही बदक मेली जी. कशानं रे? काही की जी. मरण ही घटना इथे नित्याचीच होती. सृष्टीचा नियम म्हणून तिचा स्वीकार होत होता. 6 राजहंसांपैकी एकाचा आवाज कमी झाला. 5च पाखरे तळ्यातून हिंडताना काठावर पंख साफ करताना दिसू लागली. वॉल्डनमध्ये थोरोने म्हटले आहे, निसर्ग हा जीवनशक्तीने इतका समृद्ध आहे की त्यात असंख्य जीवांचे बलिदान होऊन त्यांना एकमेकांना खाऊन टाकण्याची मुभा मिळते. हे पाहून मला आनंद वाटतो. सुकुमार शरीराच्या प्राण्यांना गिराप्रमाणे गट्ट गिळून किंवा चेचून शांतपणे त्याचे अस्तित्व पार पुसून टाकण्यात येते. बेडकांना करकोचे गिळतात आणि कासवे व बेडूक ह्यांचा रस्त्यावरून जाताना गाडीखाली सापडून चेंदामेंदा होतो. कधी कधी तर जणू रक्तामांसाचा वर्षावच होतो. अपघाताची शक्यता ध्यानी घेतली तर त्या मरणाचे महत्त्व किती अल्प आहे हे यावरून सहज कळून येते. विवेकी माणसाच्या मनावर ह्याचा जो ठसा उमटतो तो विश्वातल्या निरागसपणाचाच असतो. पण ह्या निरागसपणाचे दर्शन होण्यासाठी थोरोची प्रज्ञा आपण कोठून आणावी? तुम्हाला जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. पुन्हा आपण लवकरच भेटू. धन्यवाद.